शासकीय माध्यमिक आश्रमशाळा करंजुल, तालुका सुरगाणा या ठिकाणी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी शाळेतून करंजुल गावापर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात गावचे ज्येष्ठ नागरिक जिवलू चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. सकाळी शाळेतून करंजुल गावापर्यंत प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळेच्या प्रांगणात गावचे ज्येष्ठ नागरिक जिवलू चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी या कार्यक्रमानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा घेण्यात आल्या. या प्रसंगी गावचे पोलीस पाटील विठ्ठल चौधरी, शालेय समिती अध्यक्ष अनिल भगरे, शाळेचे मुख्याध्यापक M P Kamdi, R G Chaudhari, M M Chaudhari, R S Gavit, U L Waghmare, A J Bhoye, R K Bhoye, G M Waghmare, R K Pawar, S B Wadekar, Chandrakala Jadhav, Saraswati Jadhav, Vanita Pawar, अधीक्षक यू एम जुमडे तसेच वर्ग चार कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, N T V news Marathi, Kalwan, Nashik.